मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलाय. अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत आरक्षणावर तोडगा काढा, नाही निघाला तर एकोणतीस सप्टेंबर पासून पुन्हा आमरण उपोषण करण्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. मात्र अंतरवाली सराटीतल्या मराठा आंदोलकांनी जरांगेंच्या या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. आमरण उपोषण न करण्याचा आग्रह आंदोलकांनी धरलाय.
हे बघा, मी तुमच्या कधी शब्दाच्या पुढे जात नाही. ते पकडायला लढावं लागणार आहे. आपल्याला हटवून चालणार नाही काही केलं तरी, कारण एक पेल्याने काय फरक पडत नाही.
बलिदानं गेले, त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळालं पाहिजे, समाजाला मिळालं पाहिजे. त्या लेकरांचं स्वप्न पूर्ण करणं जबाबदारी. मी जबाबदारीच्या दृष्टिकोनातून आरपारची लढाई एकोणतीस सप्टेंबरला करायची ठरवली. हां, की बघूया आता देवेंद्र फडणवीसमध्ये किती दम आहे. मराठ्याच्या मनगटाला मनगट लाव म्हणा. आता आम्ही तर लोकशाही मार्गानं शांततेत आंदोलन करणार आहेत, पण तो फक्त आंदोलन बघ म्हणा. आता त्यांना लय मोठी चूक केलेली, त्याला ते भोगावं लागणार. मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देणार आहे. हां, कोण आडवं यायचं येऊ दे, चल बघू कोण कोण येतं ते. हां, आरक्षण ओबीसीतून मिळवून देणार, लढणार आहे मी, शंभर टक्के लढणार आहे. एकोणतीस सप्टेंबरला आमरण उपोषण होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.